आपण पाहता शेगाव लाइव्ह न्यूज चॅनल.
नमस्कार, शेगाव लाईव्हवरून रायगड जिल्हा प्रतिनिधी अविनाश जाधव, कळंबोली वार्ता. नेरूळ येथे गजानन महाराज जयंती उत्साहामध्ये साजरी. कळंबोली वार्ताहर. प्रतिवर्षाप्रमाणे याही वर्षी नेरूळ येथे गजानन महाराज यांचा प्रगट दिन भाविकांनी उत्साहामध्ये साजरा करण्यात आला. नेरूळ येथील डी वाय पाटील विद्यापीठाच्या प्रांगणामध्ये असलेल्या गजानन महाराज यांच्या मंदिरामध्ये डी वाय पाटील यांच्यातर्फे व भाविक यांनी मिळून गजानन महाराज यांचा प्रगट दिन उत्साहामध्ये साजरा करण्यात आला. प्रगट दिनाला महिलांतर्फे भजन, महिलांतर्फे महाराजांचे कीर्तन भजन करण्यात आले. महिलांनी ह्या टायमाला संगीत सेरेमनीचा कार्यक्रम ठेवून हा कार्यक्रम सु सुशोभित करून त्यामध्ये भाविकांनी त्याचा लाभ घेऊन स कार्यक्रमाची शोभा वाढवली. संध्याकाळी पूजन करून गजानन महाराज यांची महाआरती करून साठी भाविकांसाठी महाप्रसाद ठेवण्यात आला होता. भाविकांनी ह्या महाप्रसादाचा लाभ घेतला आणि त्यानंतर महानिज आरती करून हा कार्यक्रमाची सांगता करण्यात आली.